आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. पोलीस दलाच्या कार्यप्रणालीत सुसूत्रता आणण्यासाठी आणि गुन्हे अन्वेषण प्रक्रियेत सुधारणा करण्यासाठी Crime and Criminal Tracking Network and System CCTNS प्रणाली लागू करण्यात आली आहे. या प्रणालीची प्रभावी अंमलबजावणी करण्यात अकोला पोलीस दलाने अमरावती परिक्षेत्रात पहिला तर राज्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. CCTNS प्रणालीद्वारे पोलीस दलातील अभिलेखाची ऑनलाईन नोंदणी केली जाते, ज्यामुळे देशपातळीवरील गुन्ह्यांची माहिती तातडीने उपलब्ध होते. यामध्ये ई तक्रार, अनोळखी मृतदेह शोधणे, गुन्हे प्रतिबंधात्मक कारवाई, वाहनांची पडताळणी करणे, गुन्हे उघडकीस आणणे आदी कामकाजासाठी ही प्रणाली महत्त्वाची भूमिका निभावत आहे. CCTNS प्रणालीत पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यापासून ते तपास आणि दोषारोपपत्रे इत्यादी 18 प्रकारची माहिती अपलोड करावी लागते. या माहितीचा प्रत्येक महिन्याला गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांच्याकडून आढावा घेतला जातो. मालवाहतूक आणि लॉजिस्टिकला गती देण्यासाठी रेल्वेद्वारे देशातील 100 स्थानकांवर गतिशक्ती टर्मिनल उभारण्यात येणार असून अकोला रेल्वे स्थानकावरही गतिशक्ती टर्मिनल देण्याचे आश्वासन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी खासदार अनुप धोत्रे यांना दिले आहे. हे टर्मिनल मंजूर झाले तर अकोला आणि परिसरातील व्यापारी, उद्योगपती तसेच शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स आणि गाईड संस्था मुंबई अंतर्गत नुकतेच पाटणबोरे, तालुका पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ येथे राज्य पुरस्कार स्काउट चाचणी शिबिर झाले. यामध्ये अकोला जिल्ह्यातील जय बजरंग विद्यालय कुंभारी येथील रौनक जाधव, शिवराज श्रीनाथ आणि उज्ज्वल इंगळे या 3 स्काउट्सने उत्कृष्ट कामगिरी बजावली. राज्य पुरस्कार चाचणी शिबिराचा टप्पा पार करत तिघांचीही राष्ट्रपती पुरस्कार चाचणी शिबिराकरिता निवड झाली आहे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगातर्फे प्रदान केल्या जाणाऱ्या बालस्नेही पुरस्कार 2024 साठी वाशिम जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अनुज तारे यांची उत्कृष्ट पोलीस अधीक्षक म्हणून निवड करण्यात आली आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार सोहळा 3 मार्च 2025 रोजी यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉइंट, मुंबई इथं संपन्न होणार आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण वाशिम, जिल्हा विधिज्ञ मंडळ वाशिम आणि जिल्हाधिकारी कार्यालय वाशिम यांच्या संयुक्त विद्यमानं 22 फेब्रुवारी रोजी विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांच्या महामेळाव्याचं आयोजन वाशिम इथं करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात विधी स्वयंसेवकांमार्फत पोक्सो कायद्यावर आधारित पथनाट्य कार्यक्रमाचे आकर्षण ठरले.
कार्यक्रमस्थळी विविध शासकीय योजनांचे लाभ नागरिकांना एकाच छताखाली होण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासन तसेच राज्य शासनाच्या विविध विभागाच्या कार्यालयाने येथे नागरिकांच्या मार्गदर्शनासाठी आपापले दालन उभे केले होते. जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यात यावर्षी पारंपरिक पिकाला फाटा देऊन चिया पिकाच्या लागवडीविषयी शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यात आले होते. त्यामुळे जवळपास 164 हेक्टर क्षेत्रावर चियाची पेरणी करण्यात आली होती. परिणामतः जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात चियाचे उत्पादन झाले. पहिल्याच दिवशी गजानन चव्हाण यांच्या चियाला प्रति क्विंटल 23,000 रुपये भाव मिळाला. ग्रामीण नागरिकांना अत्यावश्यक दाखले सहज आणि विनासायास उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने घरपोहोच दाखले ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2025 या कालावधीत ग्रामपंचायत अधिकारी गावातील प्रत्येक घरास भेट देऊन नागरिकांना आवश्यक दाखले थेट त्यांच्या दारात उपलब्ध करून देण्यात येत आहेत. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत दिनांक 22 फेब्रुवारी रोजी वाशिम जिल्ह्यातील 45,192 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र प्रदान करण्यात आले असून त्यापैकी 13,000 लाभार्थ्यांना यापूर्वीच पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.